कोयना धरण परिसरात पावसाचे थैमान, कोयना धरण गाठणार लवकरच शंभरी. धरणात वाढले तीन टी एम सी पाणी. धरणात अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणनव्वद टी एम सी पाणीसाठा. धरण त्र्याण्णव टक्के भरले. धरणात सुरू झाली मोठी आवक. कोयना धरणाची शंभरीकडे वाटचाल. गेली काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा सुरुवात केली असून कोयना धरण परिसरातील पावसाचा जोर चांगलाच वाढला आहे. यामुळे धरणात दोन दिवसात तब्बल आठ टी एम सी पाणीसाठा वाढला आहे. धरणात अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणनव्वद टी एम सी पाणीसाठा झाला आहे. धरण त्र्याण्णव टक्के भरले असून धरणात सध्या अडतीस हजार दोनशे एकाहत्तर क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र कोयना धरण परिसरात पुन्हा एकदा पावसाने तुफानी बॅटिंग सुरू केली आहे. गेल्या दोन दिवसात कोयना परिसरात उच्चांकी पाऊस पडला आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात एकशे छत्तीस, नवजा परिसरात एकशे एकोणचाळीस तर महाबळेश्वर परिसरात एकशे बेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाचा जोर वाढल्याने कोयना धरणाने शंभरीकडे वाटचाल सुरू केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.